तर दही भात आणि गुळाचा प्रसाद असतो आणि ह्या प्रसादासाठी आम्ही बालपणी लय भांडणं करायचो. एक आठवण ताजेतवाने झाली. आम्ही सगळे बारीक असताना एकत्र यायचो.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ पहिल्यापासून बघा. पौष महिन्याच्या तेरशीला आमच्या देवाची पालखी जाते आणि माघ महिन्यातील जेव्हा तेरस असते तेव्हा मग आमच्या ग्रामदैवत सालोबाची यात्रा असते. तर ह्याच मुहूर्तावरती 1 तारीख होती आज आणि पालखी जाणार आहे आज देवपारधीला. आणि आता लगेचच पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पालखीच्या पुढे असते ती मानाची काठी आणि त्याच्यानंतर ती पालखी चालते. पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर महादेवाच्या मंदिरासमोरून पुढे शासकीय आश्रमशाळेच्या समोरूनच पालखी दऱ्यामध्ये प्रस्थान करते. अशा प्रकारे पालखी आपली दऱ्यात येऊन पोचली खरं आणि त्यानंतर तिथे पोचल्यावरती गावकरी प्रत्येकजण आपल्या घरातून भात, गूळ आणि दह्याचा प्रसाद आणलेला असतो, तो एका टापामध्ये एकत्र केला जातो.
दिसतो आता.
पालखी इथे आल्यावरती काही अभंग घेतले जातात आणि त्यानंतर गावातून आणलेला जो प्रसाद असतो तो एका पानामध्ये बांधून देव ज्या ठिकाणी पारधीला बसणार आहे त्या ठिकाणी एक छोटंसं छिद्र आहे त्यामध्ये ठेवला जातो.
थांब थांब, तसं नाही, पानात बांधायचं आणि त्याला पानं गुंडाळायचं.
करू करू जरा 2 मिनिटं गडबड करू नका.
बसो खाली.
प्रसाद ठेवल्यानंतर प्रसाद ठेवलेल्या जागेच्या भोवती चारही बाजूंनी कापूर ठेवला जातो आणि तो कापूर पहिला पेटवला जातो.
नाही नाही, अगोदर देव आले ते दिसाय पाहिजे नको इथं पहिले.
कापूर पेटवल्यानंतर दुसऱ्या बाजूला जो प्रसाद गावातून प्रत्येक गावकऱ्यांनी आणलेला असतो तो प्रसाद उपरण्यामध्ये बांधून त्याचा ससा बनवला जातो. आता ससा बांधायला घेतलाय आणि ससा बांधून झाल्याच्या नंतर दुसरीकडे देव ज्या ठिकाणी पारधीला बसणार आहे त्या ठिकाणी फरशी आणि गारगोटींचा दगड एकमेकांवरती रचून देवाला पारधीला बसण्यासाठी जागा केली जाते.
पाच जण नावात, पाच जण नावात.
हे सगळं झाल्यानंतर पुन्हा एकदा चारही बाजूंनी कापूर ठेवला जातो आणि तो कापूर पेटवल्यानंतर लगेचच आरतीला सुरुवात केली जाते. आरती झाल्यानंतर आपण जो निवदाचा ससा बांधला होता तो पोरं, गावातली पोरं पळवतात.
हा अरे या आला गडी.
महाराज की जय, भगवान की जय, महाराज की जय.
आरती झाल्यानंतर जो निवद आपण टपामध्ये एकत्र केलेला तो बादलीमध्ये भरून त्याचं वाटप केलं जातं.
हा दिसला मामा. तात्या या लवकर. हा प्रसाद घ्यायला या. हा मामा मला पण. हा पाहिलं तर दही भात आणि गुळाचा प्रसाद असतो आणि ह्या प्रसादासाठी आम्ही बालपणी लय भांडणं करायचो. एक आठवण ताजेतवाने झाली. आम्ही सगळे बारीक असताना एकत्र यायचो आणि आज पण आम्ही एकत्रच आहे.
घरी जाताना पुन्हा एकदा देवाचं दर्शन घेतलं, तिथे खाडे बाबा भेटले आणि मग देवळाकडे आलो.
अशा तऱ्हेने पूर्ण झालेला आहे आमचा देवपारधीचा पालखी सोहळा. यात्रेच्या एक महिना आधी असतो. आणि कसा वाटला हा पूर्ण व्हिडिओ आणि आमची पालखीची सगळे व्हिडिओ हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. हा सांगा.
अशा प्रकाराने देवपारधी जाण्याचा कार्यक्रम, पालखीचा सोहळा संपन्न झालेला आहे.
आणि बरोबर ह्या पालखीच्या बरोबर एक महिन्यानंतर आमच्या गावची या ग्रामदैवताची सालोबाची यात्रा असते.
धन्यवाद.
तर त्या यात्रेला यायला पण तुम्ही चुकवू नका आणि नक्की यात्रेला या आणि आमच्या गावाला पण भेट द्या. धन्यवाद.